महत्त्वाची अपडेट आहे बघा शेतकरी मित्रांनो, तुम्हाला माहिती असणे अत्यंत आवश्यक आहे. अठराशे ऐंशी पासूनच्या जमिनी होणार मूळ मालक मूळ मालक जे आहेत त्यांच्या नावावर. तर सरकारचा काय आहे नवीन निर्णय ते आपण यात बघणार आहोत. तर नवीन निर्णय लँड स्कॅम अठराशे ऐंशीचा. तर बघा, कोणतीही जमीन खरेदी विक्री किंवा अन्य व्यवहार करताना ग्राहकांना त्या जमिनीच्या इतिहासाची माहिती असणं अत्यंत आवश्यक असतं. हा इतिहास संबंधित जमिनीचे मूळ मालक कोण होते, ती कशी राहिली व वेळोवेळी त्यात काय बदल घडले याबाबत सविस्तर माहिती देतो. या माहितीचा अंतर्भाव सातबारा, फेरफार खाते, उतारा इत्यादी स्वरूपात तहसील व भूमी अभिलेख कार्यालयात उपलब्ध असतो. तर याच्यावर सविस्तर माहिती तुम्हाला प्लेलिस्टला अवेलेबल आहे. व्हिडिओ जी महाराष्ट्रातील लेटेस्ट योजना अशा पद्धतीनं प्लेलिस्ट आहे, त्याच्यावर तुम्ही बघून घ्या. तर बघूया नेक्स्ट व्हिडिओत भेटूया.